नमस्कार सर्वांचं, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. किरण दादा हाय ताई, झालं का स्वयंपाक जेवण? हो, आज आवरलंय, आज आवरून लाईव्ह घेतलंय. मराठी ज्योतिताई हाय सिस्टर हाय, मस्त लाईव्ह घेता, चालू ठेवा तुमचे कष्ट चालू ठेवा, नक्कीच त्याचं फळ भेटणार आहे ज्योतिताई तुम्हाला. झालं का जेवण ताई? तर हो झालंय, आज आवरून निवांत. राजू दादा हाय. नवीन आज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जाता जाता व्हिडिओ आवडला तर. तुमचं झालं का बनवून ज्योतिताई स्वयंपाक? काय इंजिनियर हाय, काय नाव दादा तुमचं? नाव सांगा, नवीन आहेत त्यांनी. काय ज्योतिताई? नाही ना ताई, लाईन गेली आमच्याकडे. लाईट गेले का? ठीक आहे ठीक आहे. विशाल दादा आहे ते, हाय विशाल दादा. हर हरिओम रोडे का? दीदी तुम्ही असं नका वागू, यूट्यूब इतका नाही चांगला, बाकी तुमची मर्जी. तर हो, यूट्यूब म्हणजे सोशल मीडिया चांगली नाही, कारण का भरपूर फेस करायला लागतं, कमेंट येते, पण काहीतरी स्वप्न असतात आपली पण, आणि घरात बसून आपण काय करू शकतो, तर मग म्हणून कॉमेडी वगैरे व्हिडिओ करत असते मी. तर आपल्याला बऱ्यापैकी सर्वांचा सपोर्ट आहे दादा, त्यामुळे काही टेन्शन नाही. आपल्याला सर्वांचा सपोर्ट आहे, त्यामुळे आपण म्हणजे पुढचा पाऊल घेतला आणि जास्तीत जास्त फोकस आहे. पण मी नाही लक्ष देत, वाईट कमेंट आली तरी आपण लक्ष देत नाही, कारण का मला काय त्यांच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही सांगितलं ते एक चांगलं आहे, कारण का तुम्ही बघणारे आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की कसं असते, काय असते. तर भरपूर असे यूट्यूबमध्ये पण बघू शकता आपण की ते पण स्ट्रगल करूनच माणसं ते आता मोठी झालीत. तर आपल्याला पण असं वाटतं की आपली पण लाईफ जरा चेंज व्हावी, म्हणून हा प्रयत्न आहे. छोटा छोटासा प्रयत्न म्हणजे भरपूर रिस्क आहे, पण माझ्या व्हिडिओ वगैरे मी अशी प्रामाणिकपणे आपलं काम असतं या चॅनलला म्हणजे यूट्यूबला, आणि प्रामाणिकपणे शेवटपर्यंत राहणार. तर बघूया कितीपर्यंत सक्सेस होतं आहे, होईल, मला माहिती आहे सक्सेस होईल मी या ह्याच्यात, पण बघूया आता. आपले आज दादा 20K झालेत कंप्लीट, तर सर्वांचा सपोर्ट आहे, त्यामुळे 20K झालेत कंप्लीट. आणि लवकरच आता 50Kचा टार्गेट, एक एक टार्गेट ठेवून पुढं जायचं. भरपूर फेस करायला लागतं, नको नको त्या कमेंट असतात त्या पण फेस करायला लागतात. काही चांगली माणसं पण भेटलीत, काही वाईट माणसं पण भेटलीत यूट्यूबच्या ह्याच्यात. गणेश दादा हाय दीदी, स्वयंपाक करते काय? तर हो, स्वयंपाक झालाय आपला आवरून. ज्योतिताई आज स्वयंपाक पण राहिला, जेवण पण राहिलं. हो का? मग काय आज काय उपवास की काय ज्योतिताई? पार्सल पार्सल आहे की काय आज? येईल लाईट. काय जना पनसारे, हाय दादा, कुठून बोलता? समीर दादा बोलो हाय. रावसाहेब चौगुले हाय. हाय रावसाहेब दादा, नमस्कार, आपलं स्वागत स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. विशाल दादा, ताई तुझ्या वयाची माझी मुलगी आहे, पुतणी आहे. हो का? पुतणी पुतणी आहे का माझ्या वयाची? माझा आता 24 चालू आहे वय. तर सर्वांना जी मोठी असतात त्यांना पण आपण दादाच बोलतो, लहान आहेत म्हणजे आपल्यापेक्षा जरा मोठे आहेत त्यांना पण दादाच बोलतो, कारण का मोठी असतात आपल्या वडिलांच्या वयांचे असतात त्यांना पण आपण बोलतात, काही काही दादा वगैरे बोलतात. तर मी सर्वांना दादाच बोलते. वैजनाथ स्वामी हाय दादा, राजू दादा हाय, सर्वांचं स्वागत चॅनलमध्ये. झालं की नाही जेवण राजू दादा?
हरिओम दादा, तुम्हाला ओके तर आम्हाला पण ओके. तर हो दादा, आपला प्रामाणिकपणे असतंय. बघू शकता तुम्ही व्हिडिओ माझ्या लाईव्ह वगैरे. पहिले यायच्या वाईट वगैरे कमेंट, पण मी नाही लक्ष देत. आपल्याला आपला टार्गेट पुढे न्यायचा आहे. प्रामाणिकपणे आपण जर करत असू एखादी गोष्ट तर नक्की सपोर्ट मला भेटेल सर्वांचा आणि आहे सपोर्ट सर्वांचा, त्यामुळे काही टेन्शन वाटत नाही. आणि काय पण होऊ दे, काय कोणाला काय करायचं आहे, कोणाला ट्रोल करू दे, कोणाला काय वाईट बोलू दे, काय बोलायचं, आपल्याला माहिती आहे आपण कसे आहोत आणि सक्सेस होणार तर होणार. कारण का दिवसभर म्हणजे घरातलं आवरून, बाहेरचं आवरून, प्लस हे एडिटिंग हे ते चालू असतं माझं दिवसभर. तर कुठेतरी स्वामी नक्की साथ देतील मला. राजू दादा, लाईक डन. लाईक करा लाईक. लाईव्हला एवढे टुकूर टुकूर बघतात, जरा मेसेज पण करा. कारण का एका दादांचा मेसेज आला होता, लाईव्हला भरपूर जण असतात पण ते टुकूर टुकूर बघत असतात, मेसेज करत नाही. तर नक्की बहिणीला मेसेज करा तुमच्या. जरा खान हाय बोलो. जरा दीदी, कहाँ से हो आप? आपका चॅनल है क्या यूट्यूब का? ज्यांचे यूट्यूबचे चॅनल आहेत त्यांना नक्की कमेंट करा. नक्कीच कमेंटमधून मी जाणार आहे, तुमच्या चॅनलला नक्की भेट देईन. तर आपले 20K झालेत, आता 50Kचा टार्गेट, मोठा टार्गेट आहे आता 50Kचा. तर सपोर्ट नक्की करा सर्वांनी, व्हिडिओ आवडला तर. वैजनाथ दादा नमस्कार. नमस्कार दादा. रावसाहेब, डिनर झालंय, आवरलंय. Mister SH gamer, हाय दीदी. हाय मिस्टर SH gamer. दादा, नाव काय सांगा नक्की. विनोद दादा नमस्कार ताई. नमस्कार विनोद दादा. बालाजी दादा हाय, नमस्कार. राजू दादा, रुद्र झोपला की काय? नाही, रुद्र गेलाय बाहेर, आंघोळ केलाय आणि बाहेर गेलाय. ज्योतिताई लाईक डन ताई, बाय. Thank you ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. आणि कष्ट चालू ठेवा, नक्कीच यश भेटणार. छान आता व्हिडिओ छान वगैरे बनवता तुम्ही पण, बघते मी व्हिडिओ सर्वांचे, छान असतात. ट्राय करा अजून, होतं सवय होते. ज्या नवीन असल्यानंतर थोडं वाटतं, जुनं झाल्यावर काय नाही. SKUP51 हाय. सचिन दादा, दीदी जेवण झालं का घरात तुमचं? हो झालंय, जेवण वगैरे झालंय बनवून. आपल्याला म्हणजे आवरूनच असते, नाहीतर कधी कधी जेवण बनवता बनवता आपली लाईव्ह असते. पण आज आवरलंय त्यामुळे नाही उकाड, गरमी भरपूर आहे. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? राहुल दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. जे नवीन आहेत त्यांना नक्की आपल्या चॅनलला भेट द्या.
हंसराज दादा नमस्कार दीदी. नमस्कार दादा. चॅनलला नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा जाता जाता का नाही. मधुकर दादा किती thank you दादा, आपले व्हिडिओ पण छान असतात, नक्की सपोर्ट करा सर्वांनी, कारण का तुमच्या सपोर्टची गरज आहे. कष्ट तर चालू आहेत, पण कमेंट वगैरे करा सर्वांनी. बहिणीसारखं सर्वजण प्रेम म्हणजे करतात, सर्व असे बोलतात वगैरे, तर तो तुमचा प्रेम आहे तो कायम राहू द्या. राजू दादा, ज्योतिताई नमस्कार. त्या गेल्या वाटतं, जाणार होत्या, काय माहीत नाही, असतील लाईव्हला नाही तर. विनोद दादा नमस्कार ताई. नमस्कार विनोद दादा, कुठून बोलता? राजू दादा हो झालं ताई जेवण. हो लवकरच राजू दादा, आमचं व्हायचं आहे अजून, म्हणजे जेवण बनवून झालं, जेवायचं आहे. वैभव दादा नमस्कार. नमस्कार, कुठून बोलता वैभव दादा? विजय दादा ताई जेवण झालं का? तर हो जेवण झालं, जेवायचं आहे. तुमचं झालं का जेवण? देवदास दादा रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण हरी दादा, जेवण झालं की नाही? अजय दादा शिल्पाताई नमस्कार. आपल्या Shwetajeet लाईव्हमध्ये नमस्कार ताई. नमस्कार अजय दादा, झालं की नाही जेवण? कैलास दास काय काही कालिदास वारे आहे दादा, गेम ओव्हर, गेम ओव्हर करून टाकलं डायरेक्ट आल्या आल्याच. अजय दादा शिल्पाताई नमस्कार. राजू दादा करतायत ते. सिद्धार्थ सरवडे हाय. समाधान दादा नमस्कार, कुठून आहात आपण? मी सांगली इस्लामपूर, सांगलीवरून इस्लामपूर. नवीन जे आहेत त्यांनी नक्की सांगा कुठून बोलता ते. आकाश दादा हाय. राजू दादा शिल्पाताई नमस्कार. विनोद दादा हाय. झालं की नाही सर्वांचं जेवण? काय वैजनाथ स्वामी कुठे राहतात आई? तर मी सांगली उरून इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता नक्की सांगा. आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्की जाता जाता सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. देवदास दादा शिल्पाताई रामकृष्ण हरिताई. तर सर्वजण जे आपली फॅमिली आहेत एकमेकांच्या लाईव्ह वगैरे म्हणजे फॅमिली मेंबर आहे, तर आपला म्हणजे पहिला मेसेज असतोच की नमस्कार ताई वगैरे, तर एकमेकांना विचारत असतो आम्ही सर्वजण. सचिन दादा हाय. अजय दादा शिल्पाताई रामकृष्ण हरी गावडे दादा. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. अनिकेत दादा कुठून आहे? सांगली इस्लामपूर. रोबिन दादा नमस्कार. नमस्कार, कुठून बोलता नक्की सांगा. रोहिणीताई हाय. नवीन आहात, तुमचे जे जर चॅनल वगैरे असतील तर नक्की कमेंट करा.
रतन दादा हाय. झालं की नाही सर्वांचं जेवण? भरपूर जण लाईव्हला आहेत, तर नक्की सांगा जेवण वगैरे झालंय की नाही. आणि स्वागत आहे जे नवीन आहेत त्यांचं आपल्या चॅनलमध्ये. मेसेज भरपूर आहेत, त्यामुळे फास्ट रिप्लाय देणार आहे, का तर सर्वांचे मेसेज वाचले पाहिजे. शांतीलाल दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, झालं का जेवण? हरिओम दादा, माझा मेसेज नाही वाचला. कोणता हो दादा? थांबा बघते मी एकदा, कारण का एखाद्या वेळेस होते मिस्टेक. रिटर्न करा मेसेज दादा, राहिला असेल. हरिओम दादा मेसेज परत करा, कारण का मेसेज एखादा राहतो वाचता वाचता. शांतीलाल दादा 6 लाईक. हा, सर्वांनी लाईक करा. आपली लाईव्ह, आपले व्हिडिओ वगैरे काय तुम्हाला आवडत असतील तर, व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यातले शॉर्ट व्हिडिओ लाईव्ह वगैरे आवडले तर नक्की लाईक डन पण करत जावा, बरं वाटतं. रबिन दादा, हरिओम दादा नमस्कार. राहुल दादा कल्याणवरून, हो का? कल्याण, हां, मुंबई. लक्ष्मण दादा नमस्ते दीदी. नमस्ते. आणखी दादा कुठून आहे? सांगली इस्लामपूर. राहुल दादा बोलतोय. हां बोला बोला, झालं की नाही जेवण? अजय दादा, शिल्पाताई लाईक डन ताईसाहेब. तर धन्यवाद अजय दादा, शिल्पाताई, आणि लाईव्हला आल्याबद्दल पण धन्यवाद. आवरलंय की नाही तुमचं जेवण वगैरे? लाईव्ह घेणार आहात का? नक्की येऊ लाईव्हला, कारण का मी पण उशिरा घेणार होते. परत बोलू काकांची लाईव्ह लाईव्ह, त्यामुळे माझं टायमिंग आहे त्यात चुकलेलं, 7:30चं गेले ते 8 वाजून गेले. मनीषाताई श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ. आज तुमच्याकडे आरती होती का मनीषाताई? बघितली मी लाईव्ह. मंदिर जवळ आहे का तुमच्यापासून? आमच्याकडे शनिवारी असते, तर जाणार आहे मी. मी काही लाईव्ह वगैरे घेत नाही, पण शनिवारी जाणार आहे. विशाल दादा जेवण झालं दादा, तुमचं झालं का? राजाराम दादा हाय हाय. दसेप तलक नमस्कार ताई. नमस्कार दादा. नाव चॅनल आहे का तुमचं? मनीषाताई लाईव्ह डन ताई, thank you मनीषाताई. मस्त होती आजची लाईव्ह मनीषाताईंची, तरी मला भेटली आज लाईव्ह तुमची. मी चेक करत असते, ज्यांची भेटते त्यांच्या लाईव्हवर जाते. सुभाष दादा जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र सुभाष दादा.
समाधान दादा नमस्कार. ताई कुठून आहात? सांगली उरुण इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता समाधान दादा? तुमचं चॅनल वगैरे असं कोणाचं जे आहेत आपल्या लाईव्हला तर नक्की कमेंट करा. राजू दादा, ये ग ये ग विठाबाई माझ्या पंढरीची आई, होय होय वारकरी ही पाहे पण काय पंढरी पाहावा पंढरपूर की पाहावा इस्लामपूर, जशी काय श्वेता ताईच या चॅनलमध्ये पंढरीच भरली आहे. तर हो, सर्वजण आपल्या लाईव्हला आहे ती वारकरीच आहेत सर्वजण, कारण का चांगले मेसेज करतात. ती आपली मंडळीच आहे, वारकरी मंडळीच आहे बाकीची. तर खरं सर्वांशी बोलून बरं वाटतं. चांगले मेसेजची अपेक्षा असते, दुसरं काही नको आम्हाला, तुमचं सपोर्ट आणि मेसेज चांगले बस. निलेश दादा हाय, मनीषाताई नमस्कार, अजय दादा, शिल्पाताई असतील बघत आहेत वाटतं, बघत असतील तर नमस्कार करतायत अजय दादा, शिल्पाताई तुम्हाला, मनीषाताई नमस्कार करतायत. कुठून आहे ताई तुम्ही? तर दादा मी सांगली उरुण इस्लामपूर. तुमचं चॅनल आहे का? कमेंट करा बरं का असेल तर. आपल्या कॉमेडी व्हिडिओ वगैरे असतात. राजू दादा, मनीषाताई नमस्कार. निलेश दादा, तुमचं नाव काय? माझं नाव श्वेता आहे, श्वेता रणजित पाटील. मनीषाताई नमस्कार. राजू भैया, राजू दादा मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरकर आहेत. विद्याताई हॅलो, हाय हाय विद्याताई. माझ्या पण बहिणीचं नाव विद्या आहे म्हणून. कुठून बोलता विद्याताई? देवदास दादा, राजू दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बोलतात राजू दादा, देवदास दादा तुम्हाला. राजू दादा छान बोलतात ताई. हो, thank you Raju दादा. देवाला बोला असंच बोलणं कायम राहू दे माझ्या तोंडात सर्वांविषयी आणि सर्वांबद्दल. विद्याताई माझं नाव घ्या. तर विद्या पाटील घेतले की नाव, म्हणजे विद्या ताई मी बोलले डायरेक्ट. तर तुमचं चॅनल असेल विद्याताई तर नक्की सांगा. राजू दादा, गावडे दादा नमस्कार. अमोल दादा नमस्कार ताईसाहेब. तर बरेच दिवसांनी अमोल दादांची एंट्री झालेच लाईव्हला. स्वागत आहे तुमच्या बहिणीच्या लाईव्हमध्ये. ओमकार दादा, ताई तुला चष्मा लागला आहे का ग? तर नाही हो, का हो? मॅसेज तुमचा वाचला नाही का? सर्वांचे मेसेज वाचते मी. अजून तर गरज नाही पडले बघा चष्म्याची, पण हे मोबाईलच्या नादात लवकरच लागलं असं वाटते.
विनायक दादा हाय. विद्याताई हॅलो हाय. विद्याताई कुठून बोलता नक्की सांगा. विद्या पाटील कुठून बोलता नक्की सांगा, कारण का तुम्ही बोललात माझं नाव वाच. पुणेकर काका आलेत. नमस्कार पुणेकर काका, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. झालं की नाही जेवण? राजू दादा काका नमस्कार. पुणेकर काका 20K अभिनंदन. तर धन्यवाद पुणेकर काका, आपले 20K झालेत आणि तुमचा सपोर्ट आणि तुम्ही बोललेत त्याचं फळ बोलायचं काय. पुणेकर काका सेलिब्रेशन करायचं आहे, मी पण करणार आहे, पण आज वाटलं नव्हतं, म्हणजे होतं असं मनात की हां आज 20K होतील म्हणून, पण सेलिब्रेशन करायचं दोन दोन दिवसात करायचं. राजू दादा श्वेताताई कोटी कोटी शुभेच्छा. मनीषाताई सो नाईस. लाईक डन करा, लाईक डन करा. राधेश मोरे हाय दादा, कुठून बोलता? कैलास दादा हाय ताई, जेवण केले का? मी कैलास आहे येवला. हा येवला पैठणी. येवला बोलल्यानंतर लगेच लक्षात येतं दादा, झालं की नाही जेवण? कीर्तन कित्तेन का? नमस्कार नमस्कार. मनीषाताई काय युअर मराठी? हो आम्ही मराठी. तुम्हाला मराठी येते की नाही, म्हणजे समजते की नाही? मनीष दादा, राजू दादा छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. हो सर्वांचा सपोर्ट, स्वामींचा आशीर्वाद. राधेश दादा वाचले मगाशी, पण झालंय की नाही जेवण तुमचं? देवदास दादा हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर खरंच देवदास दादा येत जावा लाईव्हमध्ये, कारण का मी मगाशी पण बोलले तुमच्या लाईव्ह, मगाशी लाईव्हला बोलले की म्हणून. देवदास दादा आल्यानंतर नामस्मरण होतं, तोंडात दिवसभर नामस्मरण स्वामींचं असतंच, पण तुम्ही आल्यानंतर आणखीन होतं. सुनील दादा ताई कुठून बोलता आहात, नाव काय? माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे आणि मी सांगलीवरून इस्लामपूरमधून बोलते. आपला चॅनल आहे श्वेताजीत MH10. तर नक्की दादा सपोर्ट करा सर्वांनी. अतुल दादा जय शिवराय, जय भीमताई. Like done, thank you Atul दादा. मगाशी पण बहुतेक आला होता तुम्ही लाईव्हला. राहूसाहेब दादा डिनर झालं का? तर हो बनवून झालं, जेवायचं आहे. कंटिन्यू बोलायला लागतं, रिप्लाय रिप्लाय. जरा थांबते, स्टॉप. इनायत दादा ताई कुठं आहात, बरं आहात का? हो मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात इनायत दादा? सर्वजण कसे आहेत, मस्त आहेत ना? मस्त राहा, स्वस्त काय स्वस्त ना करा हो, मस्त राहा. राजू दादा सर्व बहिणींना भावांना मनापासून नमस्कार. वैजनाथ स्वामी ताई कुठे राहता तुम्ही?
तर सांगली उरून इस्लामपूर. राजू दादा, लाईक डबल होत नाही ताई, काय करू? ठीक आहे, एकदा केलं त्यात आपलं समाधानी आहे माणूस मी. सपोर्ट करा फक्त सर्वांनी, समाधानी राहायला शिकायचं. सपोर्ट करणारे करतीलच नक्कीच, कष्ट चालू ठेवायचं. लोखराम दादा, हॅलो बहन, हाय, कहाँ से हो आप लोखराम भैया? राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हेमलता ताई हाय, कुठून बोलता नक्की सांगा. राहुल दादा हाय, सुनील दादा हाय, हॅलो ताई, नमस्कार सुनील दादा, राहुल दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. राजू दादा, जेवण काय केलं ताई? तर आज जेवण फ्लावरची भाजी, चपाती, जिरा राईस आणि काय केलं आहे? काय नाही, वांग्याची आमटी, म्हणजे आमटी केले, भरीत नाही केलं आहे. म्हणजे ते ह्याच्यात करतात ना, हलत ठेचा, मिरची, लसूण ठेचा नुसतं टाकून त्यात हळद टाकायची आणि ते आलमी, फक्त तिखट नाही टाकायचं, लाल लाल असतं नाही, पिवळं दिसल्या की. दाखवली असती, झाकून ठेवलंय. दयानंद, दया काय नाव आहे? धन काय धनदया दयू. दादा, तुमचं मराठीत नाव सांगाल का मला? थोडी मिस्टेक होईल. स्वामी दादा, तुमचं नाव मराठीत एकदा मला टाका, म्हणजे मी तुमच्याशी बोलताना व्यवस्थित बोलेल, कारण का मिस्टेक होतं एखाद्या वेळेस एखादा म्हणजे शब्द वाचताना. तर भरपूर मोठं नाव आहे तुमचं. हाय सिस्टर, thank you दादा. आणि जेवण वगैरे झालं की नाही दादा तुमचं? सुनील दादा, लाईक केलं ताई, ओके बाय, धन्यवाद. एकच लाईक दिसते मला, लाईक करा जरा सर्वांनी, जाता जाता का होईना लाईक करा. धन्यवाद सुनील दादा लाईक केल्याबद्दल. John Kumar hi, hello hi John Kumar भैया, कहाँ से हो आप? राजू दादा, अरे वा छान, या सर्वांनी जेवायला. राकेश दादा हाय. वैजनाथ दादा, मी काय कंदर नांदेड, नांदेडमधून आहात का? हां, नांदेडचे पण आता वाढलेत आपले. तर आमचे चॅनलवाले आलेत, म्याववाले आलेत, म्याव म्याव, नमस्कार, हाय. झालं की नाही जेवण? सुषमाताई हाय. निखिल दादा, काय?
काय लिहिता वाचता येते ना? तर हो, मला येतं निखिल दादा, लिहिता पण येतं, वाचता पण येतं. पण एखाद्या वेळेस आपण जर एखाद्या म्हणजे ह्यांचं नाव वेगळं काहीतरी असेल आणि आपण जर वेगळं काहीतरी वाचलं तर त्या व्यक्तीला वाईट वाटू शकतं. त्यामुळे आपण स्वतः विचारलेलं बरं. त्यात काही कमीपणा नसतं आपण जर विचारलं तर. मनी दादा, how are you? काय you ma'am? I am fine. तुम्ही कसे आहात मराठी माणूस? मनोहर दादा नमस्कार ताई, लाईक डन. नमस्कार ताई, लाईक डन. तर नमस्कार मनोहर दादा, स्वागत आहे आपल्या श्वेताजीत लाईव्हमध्ये आणि बरं वाटतं सर्वांशी बोलून. जॉन दादा का बिहार? ओके, बिहारमधून बोलता का? राजू दादा बाय बाय, 100% बाय बाय. चला, आमची पण लाईफ तशी होते भरपूर, आम्ही पण घेणार आहोत बाय. कारण का राजू दादा जायला लागले ना का आम्ही अशी वरती बघतो किती मिनटं झालीत. नाव काय? बाबू. बाबू हाय दादा, कुठून बोलता? विनोद दादा रामरामजी. मनी म्याव वर बघायला लागलेत मनी म्याव. वैजनाथ स्वामी नांदेडला केव्हा येणार ताई? तर बघू अजून, म्हणजे नाही कुठं आपण बाहेर वगैरे नाही जात, पण नक्कीच येऊ. तर येईन तेव्हा नक्कीच बोलेन दादा मी. मनी म्याव दादा बाय. ओके बाय, घ्या काळजी सर्वांनी. चला, आम्ही पण जाणार आहोत बॅक. अंजू कुमार दादा हाय. मनोहर दादा, ताई तुझे व्हिडिओ एकच नंबर. हो, व्हिडिओला कमेंट असतात दादा तुमच्या छान, तर असं सपोर्ट राहू द्या कायम. अनिकेत दादा, छान बोलता ताई तुम्ही अन दिसायला पण. हो, आपण दिसायला पण छान आहे आणि व्हिडिओ पण आपल्या छान असतात. नक्की बघा. जाता जाता काय नाही, सबस्क्राईब नक्की करून जावा. व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करा, असे नाही बोलत मी कराच म्हणून. सपोर्ट करा सर्वांनी, सपोर्ट पाहिजे सर्वांचा. लेखवीर लखवीर, कहाँ से हो? सांगली इस्लामपूर. आप कहाँ से हो? राजू दादा बाय बाय ताई. ज्ञानेश्वर दादा हाय. तर आता शेवटचे मेसेज वाचणार आहे. दिसणं सुंदर असण्यापेक्षा मला असं वाटतं असणं सुंदर महत्त्वाचं आहे. तर दिसण्यावर कोणी जाऊ नका, असणं महत्त्वाचं आहे चांगलं. तर आपला व्हिडिओ वगैरे तुम्हाला आवडला तर नक्की सपोर्ट करा. वैभव दादा हाय. जीवन दादा मदर सपोर्ट करेगी. ओके ओके, जरूर.
वैजनाथ दादा, तुमचा खूपच फॅन आहेत आहे काय? तुमचे खूपच फॅन आहेत काय ताई? तर हो, व्हिडिओ आवडत असतील त्यामुळे काय आहे, तर सर्वांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे मला. राजू दादा बाय बाय ताई. जेवण दादा ओके. राजू दादा अगदी बरोबर. पियुष दादा हाय. तर घ्या सर्वांनी काळजी. आम्ही पण आता जेवणार आहोत. आज उपवास आहे स्वामींचं, तर आज आवरलं उशिरा, त्यामुळे लाईव्ह पण उशिरा. तर ठीक आहे, घ्या सर्वांनी काळजी. बरं वाटलं सर्वांशी बोलून आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या सर्वांचं. आणि परत या लाईव्हला, आपली लाईव्ह असते सकाळी फेस टू फेस, सकाळी आपली 9 वाजता असते लाईव्ह आणि संध्याकाळी 7:30 8च्या दरम्यान आणि दिवसात दोन बॅक कॅमेऱ्याचे असतात. तर नक्की या लाईव्हला. ज्ञानेश्वर राजू दादा बाय बाय. ज्ञानेश्वर दादा बरोबर आहे. पियुष दादा, आम्ही पण येतो जेवायला, नक्की या. बहीण काय तुम्हाला कधी कोणाला उपाशी पाठवणार नाही. एक घास मी कमी खाईन पण तुम्हाला नक्की घालेन, नक्की या. जेवण दादा व्हिडिओ मी काय. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी आणि सर्वांशी बोलून मस्त वाटलं आणि असा सपोर्ट कायम राहू द्या. चला तर भेटू, बाय, गुड नाईट सर्वांना. ओ ग.